छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका मतमोजणीला सुरुवात होत असतानाच येथील शासकीय पॉलिटेक्निक कॉलेजमधील मतमोजणी केंद्रावरती आत शिरण्यासाठी गर्दी करणाऱ्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांवरती पोलिसांनी लाठीचार्ज केल्याची घटना घडली आहे. यात माजी महापौर विकास जैन आणि काही कार्यकर्ते जखमी झाले आहेत. राज्यातील एकोणतीस महापालिकेच्या मतमोजणीला आज सकाळी दहा वाजल्यापासून सुरुवात होत असताना छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठा तणाव निर्माण झाला. येथील शासकीय पॉलिटेक्निक कॉलेजमधील मतमोजणी केंद्रावरती आत शिरण्यासाठी गर्दी करणाऱ्या शिवसेनेच्या शिंदे गट कार्यकर्त्यांवरती पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला. या गोंधळात माजी महापौर विकास जैन यांनाही पोलिसांच्या लाठीचा फटका बसला असून काही कार्यकर्ते जखमी झाले. पॉलिटेक्निक कॉलेज येथील केंद्रावरती मतमोजणीची तयारी सुरू असताना उमेदवारांचे प्रतिनिधी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. अनेकांकडे निवडणूक आयोगाचे अधिकृत ओळखपत्र नसल्याने पोलिसांनी त्यांना प्रवेश नाकारला. यावरून पोलिसांशी कार्यकर्त्यांची हुज्जत सुरू झाली. वारंवार सूचना देऊनही कार्यकर्ते ऐकत नसल्याने आणि सुरक्षा व्यवस्था धोक्यात आल्याने पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी लाठीचार्ज सुरू केला. गर्दी नियंत्रणात करण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला. यांच्यामध्ये शिंदे सेनेचे चौघे जण जखमी झालेत. त्यात माजी महापौर विकास जैन यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली असून उमेदवार राजू राजपूत यांचे चिरंजीव हे देखील मारहाणीत जखमी झालेत. पोलिसांवरती कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी शिंदे सेनेच्या सर्व उमेदवारांनी ठिय्या आंदोलन केलंय. त्यानंतर पालकमंत्री संजय शिरसाट यांनी घटनास्थळी येऊन पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्याशी चर्चा करत घटनेबाबत माहिती घेतली व काही निर्देश प्रशासनाला दिले.
सर, पहिल्यांदा जी काही घटना झालेली ती कॅमेऱ्यात का आहेत झालेली, जशी घटना झालेली आहे, जशा टाईमने सांगितलेलं आहे, पत्रकार बंधू पण बघ त्यांच्याकडे पण आहे रेकॉर्डिंग वगैरे जे काय आहे ते. आणि मी डी सी पी आमचे झोन वन आहेत, तर हे करतो, ह्यांची मेडिकल वगैरे करून घेतो, मेडिकल रेकॉर्ड वगैरे हॉस्पिटलला पाठवून जे काय असेल ते त्याप्रमाणे, आणि जी काय आहे कायदेशीर त्याप्रमाणे कारवाई पुढची करू. संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई असेल तर त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. त्याचबरोबर ती अधिकाऱ्यांचं पण काय म्हणणं असेल ते पण मला ऐकावं लागेल. त्याप्रमाणे देखील मला पूर्णपणे त्याचे निपक्षपाती जे काय असेल सगळं स्टँड करून
अधिकाऱ्याला त्याचं म्हणणं ऐकू नका किंवा त्याची बाजू समजून घेऊ नका असं आमचं कुठेही म्हणणं नाही.
जी जी जी
परंतु ज्या पद्धतीने अमानुषपणे मारहाण केली, आता हा आमची याची एम एल सी नोंद करा त्या अधिकाऱ्यांच्या विरोधात, तुमच्या पी आयला वर त्यांना सांगून नोंद नोंद करा, मेडिकल करा, परंतु मला आजच्या आज त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हो जी जी
आता तुम्ही सगळं पाहताय, वस्तुस्थिती पाहताय.
हो
बरं, असं नाही की हे इथपर्यंत कार्यकर्त्याला एखाद्याला केलंय, तो माजी महापौर आहे.
हो
आता हे मीडियावाले यांचा काय संबंध याच्याशी? आणि कधी आजपर्यंतच्या इतिहासामध्ये काउंटिंगच्या दिवशी प्रतिनिधीचं आतापर्यंत भांडण झालेलं नाही.
नाही जी
कारण की पब्लिक जी असते, आपण जे काय बॅरिकेड लावतो त्या बॅरिकेडच्या पलीकडे असते, त्यांचा कोसो दूर इकडे संबंध नसतो.
सर
म्हणून जेव्हा काउंटिंगला प्रतिनिधी बोलवतो त्या टायमाला त्यांना एक तर ते प्रतिनिधी आहेत पण त्यांचं सन्मानानेच गेले पाहिजे. पण तिथं जर त्यांना मारहाण होत असेल तर आतली परिस्थिती काय? आता सगळे उमेदवार इथं बसलेले आहेत, कोणीच आतमध्ये गेले ते म्हणतात आमच्याच कार्यकर्त्याला मारहाण करतात, आम्ही काय जाणार आतमध्ये?
म्हणून आता तातडीने त्याचं मेडिकल तर करावंच लागेल, परंतु त्यांच्यावर एम एल सी नोंद करतोय आम्ही आता आणि कारवाई आजच्या आज त्यांच्यावर तातडीने झाली पाहिजे.
येस जी
आणि तो देशमुख कोण आहे त्या काय
साहेब, झालंच नसतं.
हो ज्ञान लोंढे भाऊ.
त्यांनी त्याच्यामुळे झालं फक्त, त्याच्यामुळे बस बस बस, ते झालं नसतं, काहीच झालं नसतं.
सागर देशमुख. सगळं जे प्रकरण घडले तर सागर देशमुख त्यांच्यामुळे घडलेलं आहे. तर त्या, त्या सागर देशमुखवर कारवाई करायचं तुम्ही इथं सर्वांना सांगून द्यायचं.
जी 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 अधिकारी कोण आहेत आपले?
बूम मध्ये घे, बूम मध्ये घे.
कोण अधिकारी? एसीपीला बोलतो.
तुम्ही मला सांगताय एसीपी इथं आहे, एसीपी इथं नाही, दुसरा डीसीपी इथं आहे, डीसीपी इथं नाही.
अरे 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 लोक आहेत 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 आतमध्ये
अहो इथं आता तुम्ही तुम्ही आले आल्यानंतर आता आले तर आले, आणखी बी आले किंवा माहित नाही, परंतु हे सगळं गायब आहे.
नाही सर, मी घेऊन जातो त्यांना आणि मेडिकल करून जी काय असेल पुढील या बाबतीत मी बोललो त्याप्रमाणे कारवाई होऊन जाईल.
P I M L C यांची घेतली.
एम एल सी घेऊन मेडिकलला घेऊन जाऊ सगळ्यांना हा पाहिजे चालेल का नाही? आणि तो मी सांगतो करून घेतो.
Okay okay.
हो हो हो.
आहे आहे. नहीं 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 नहीं.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.